हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल. बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये मी हे कंटेनर पाहत होती आणि शिवाय फायनली विचार केला की चला आपणही आपल्या किचनसाठी मागून घेऊया. फायनली मागवले मी हे messhoवरून. दोनशे पन्नासला मला हे पडलं. खूप छान आहे, लुक वाईज खूप छान दिसतं. परंतु म्हणतात ना दुसऱ्यांना खूप छान पार्सल येतात आणि आपल्यालाच नेहमी असं का होतं, तसं माझ्यासोबत झालेलं आहे. दिसायला खूप सुंदर आहे परंतु जे याचे झा झाकणं जे आहेत हे अत्यंत टाईट आहे. मला वाटलं की एखाद्या डब्याचं झाकण असू शकतं, बाकीच्यांचं चांगलं असेल, परंतु मी बघितलं तर तिन्ही डब्याचे हे पार्सल तितकंच टाईट आहे, सॉरी झाकण तितकंच टाईट आहे. म्हणजे आपण जेव्हा पण डब्बा ओपन करू तर शंभर टक्के यातून साखर किंवा पत्ती बाहेर पडणार तुमची, इतकं टाईट आहे. दोन झाकण कसले हे मला अजूनसुद्धा कळालेलं नाही आहे, परंतु लुकवाईज खूप छान वाटतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. घेतल्यानंतर मला समजलं की थोडंसं याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, परंतु तो काही करू शकत नाही, वापरण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. तर तुम्हाला कसं तुमच्या घरी जर हे असेल तर कसं आहे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि लुकवाईज बघाल तर किचन खूप छान दिसतंय.